swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग सत्तरावा. मजुरांची मजुरी देण्याइतपत पैसे त्यांच्याजवळ नव्हते. कुठून आणायचे पैसे? त्यांनी नुसती इच्छा प्रदर्शित करण्याचा अवकाश होता. कुठूनही वाटेल तेवढा पैसा त्यांच्या पुढ्यात जमा झाला असता. पण ते त्यांना मुळीच नको होतं. उधार घेणार नाही, उसनं मागणार नाही असा त्यांचा करारी बाणा होता. त्यामुळेच अंगी तेजस्विता आली होती. त्या तेजस्वितेला ते आयुष्यात कधीही धक्का पोहोचू देणार नव्हते. पण सद्य परिस्थितीत करायचं तरी काय असा प्रश्न त्यांना पडला होता. सहजगत्या अंतःकरणात स्थित असलेल्या परमेश्वराशी ते बोलायला लागले. देवा, कुठून आणू रे पैसा, कुठून आणू? मी कुणाकडेही मागणार नाही, कुणापुढेही हात पसरणार नाही. मी फक्त तुला साद घालतो आहे, ते सुद्धा कोणत्याही लाचारीनं नाही. मी हक्कानं तुझ्या दारी आलो आहे. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषाम नित्याभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्यहम, असं तूच गीतेतून सांगितलंयस ना? लहानपणापासून माझी तुझ्यावर श्रद्धा आहे. देवा, तुझं कार्यच मी निष्ठापूर्वक करीत आलो आहे ना? असं असूनही मला तुझ्या कार्यात कमतरता भासावी? माझ्या योगक्षेमाची मला मुळीच चिंता नाही. मला चिंता आहे ती त्या मजुरांच्या योगक्षेमाची. उन्हातान्हात केवढ्या निष्ठेनं आणि उत्साहानं काम करतायत. एरवी हातावर पोट घेऊन बिचारे वणवण हिंडत असतात. काम मिळालं म्हणजे तेवढ्यापुरता पोटापाण्याचा प्रश्न मिटतो. आता काम तर मिळालंय, पण पोटापाण्याचा प्रश्न सुटणार नसेल तर काय वाटेल त्यांना? त्यांच्या मनाची आणि पोटाची काय अवस्था होईल? देवा, त्यांना विनमुख पाठवण्याची वेळ माझ्यावर आणू नकोस रे. माझा तुझ्यावर आणि फक्त तुझ्यावरच भरोसा आहे. ही वेळ तेवढी निभावून ने. याप्रमाणे मनात विचार सुरू असताना त्यांच्या नेत्रांमधून घळघळा अश्रू उघळायला लागले. भर उन्हात त्या आम्रवृक्षाखाली अश्रुरूपी पर्जन्य धारा बरसायला लागल्या. ते पाहून त्या आम्रवृक्षालाही गदगदून आलं असेल. सभोवतालच्या साऱ्या रखरखीत प्रदेशाला आणि काळ्या पत्थरांना देखील ते दृश्य पाहून पाझर फुटले असतील. कारण फक्त निसर्गालाच अशा निर्मळ आणि निर्व्याज भावना समजत असाव्यात. व्यवहारी जगात गुरफटलेल्या माणसाला अशा अंतरीच्या भावना थोड्याच कळणार. त्या दिवशी आयुष्यात प्रथमच pandhurang shastri रडले होते. आजवर अनेक दुःखद प्रसंगात ते खंबीर राहिले होते. अशा तऱ्हेनं अश्रू ढाळणं त्यांना माहीत नव्हतं.
परंतु त्या दिवशी मात्र ते दुसऱ्यांच्या चिंतेनं रडले होते. त्यांच्या ज्ञानमय जीवनाची उत्तुंगता आत्तापर्यंत दिसून आली होती. आता या प्रसंगामधून त्यांच्या भावजीवनाची पराकाष्ठा प्रतीत होत होती. भावनाविवश अवस्थेत निळसर वलय असलेल्या त्यांच्या तेजस्वी नेत्रांमधून त्यांच्या कपोलांवर अश्रू ओघळले होते. त्यांची तेजपुंज गौरवमुद्रा आरक्त होऊन गेली होती. त्यांच्या पाठीमागे पश्चिम दिशेला नारंगी रंगाचं पांघरूण लपेटून तो तेजोनिधी सूर्यनारायण झपाट्यानं क्षितिजाकडे निघाला होता. या रंगछटा नंदलालभाई दुरून बघत उभे होते. रंगाचा बेरंग करण्याची त्यांची इच्छा नव्हती, कारण ते दृश्य त्यांनाही सर्वस्वी अनोखं होतं. म्हणूनच त्या भावदृश्याला धक्का न लावता ते तिथून माघारी फिरले. एव्हाना भावनांचा जोर ओसरला होता. अश्रूंना बंधारा घालण्यात पांडुरंग शास्त्री यशस्वी झाले होते. त्यांच्या मनात कसला तरी ठाम निर्णय झाला होता. खादीच्या शुभ्र रुमालानं आपले नेत्र टिपून तेव्हा ते मनाशी म्हणत होते, देवा, तुझंही काही चुकीचं नाही. तू म्हणत असशील, याच्या नावावर चांगला जमीन जुमला आहे आणि तरीही हा माझ्यापुढे हात पसरतो. ठीक आहे देवा, तुझ्या दाराशी मी पुन्हा येईन तेव्हा हेही कारण उरणार नाही. याप्रमाणे विचार करून ते मोठ्या निश्चयानं आपल्या जागेवरून उठले. सदरा आणि धोतर थोडं झटकल्यासारखं केलं आणि ते तात्काळ तिथून निघाले. निघताना त्यांनी हातात एक मोठा दंडा घेतला, कारण एव्हाना चांगलाच अंधार पडला होता. रस्त्यामधून साप नाग हमखास दिसायचे. स्टेशनपर्यंत जाण्यासाठी अन्य कोणतीच सोय नव्हती. पुष्कळ अंतर चालून जावं लागायचं. चालत चालत पांडुरंग शास्त्री त्या भयाण अंधारातून वाट काढत निघाले आणि तासाभरात स्टेशनवर जाऊन पोहोचले. मुंबईला जाणारी लोकल त्यांना यथावकाश मिळाली. गिरगावातल्या भटवाडीत असलेल्या आपल्या नव्या घरी ते येऊन पोहोचले तेव्हा रात्रीचे साडे अकरा वाजून गेले होते. जपानहून परतल्यानंतर पांडुरंग शास्त्री जगन्नाथ निवासमधल्या नव्या जागेत राहायला आले होते. पांडुरंग शास्त्रींचा नावलौकिक आणि प्रभाव दिवसेंदिवस वाढू लागला होता. त्यांना आता सातत्यानं लोक भेटायला येतील, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे तत्वज्ञही भेटीसाठी येतील. त्यासाठी ही नवलकर बिल्डिंगमधली राहती जागा तितकीशी पुरेशी पडणार नाही असा विचार पाठशाळेतील ज्येष्ठ आणि अनुभवी माणसं करू लागली. त्यांनी जागेचा शोध घ्यायला सुरुवात केली. जगन्नाथ निवासमधली ही जागा सर्वांच्याच पसंतीला उतरली. मग सर्व आठवले मंडळी त्या नव्या जागेत राहायला आली. सुमारे सोळाशे बासष्टच्या सुमारास एक नवा कायदा येऊ घातला होता. भाड्याची जागा बंद करून ठेवायची नाही असा फतवा निघाला. नवलकर बिल्डिंगचे मालक आठवल्यांकडे जागा परत मागू लागले. ती जागा सोडणं शक्यच नव्हतं. त्या जागेत आठवल्यांच्या भावना गुंतलेल्या. तात्यांनी ती जागा घेतली होती.
त्या बिल्डिंगचं बांधकामही त्यांच्या देखत झालेलं. म्हणून जागा मालकाला परत न देता प्रभाकर पंत आपल्या कुटुंबासह त्यावेळी पुन्हा नवलकर बिल्डिंगमध्ये राहायला आले होते. सध्या मात्र ते सर्व भटवाडीतच राहायला आले होते. ते या नव्या घरी येऊन पोचल्यानंतर निर्मलाताईंनी दार उघडलं. चिंतायुक्त स्वरात त्या म्हणाल्या, किती उशीर झाला? त्या आड रानातून वेळेवर आला नाहीत म्हणजे काळजी वाटत राहते हो. छे छे, तू माझी मुळीच काळजी करत जाऊ नकोस. माझी काळजी घेणारा बसलाय ना माझ्या हृदयात. ते मान्य आहे, पण तरीही काळजी वाटतेच ना. केवढी आड रानात आहे ती जागा. साप विंचवांचं साम्राज्य तिथं पसरलेलं आहे. त्यात रस्त्यानं दारुडे भेटत असतात. मला तर बाई भीतीच वाटते. पांडुरंग शास्त्रींनी यावर हसून तात्काळ म्हटलं, अगं काही कार्य करायचं म्हणजे अशी भीती बाळगून कसं चालेल? याही पेक्षा दुर्गम ठिकाणी जाण्याची वेळ येईल. खेड्यापाड्यातून काम करायचं आहे ना. बरं, वाढ लवकर, पहाटे निघायचंय. कुठे? रोह्याला जायचं म्हणतोय. आधी आईला विचारतो, मग ठरवतो. त्यांच्या मातोश्री पार्वतीबाई मधल्या खोलीतल्या पलंगावर बसून होत्या. हातपाय धुवून झाल्यानंतर पांडुरंग शास्त्री आपल्या आईजवळ येऊन बसले. मग म्हणाले, सकाळी रोह्याला चाललोय, जाऊ ना? मातोश्रींना वाटलं नेहमीप्रमाणे ते खापर पणजोबा पांडुरंग पंत यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहेत. त्यामुळे त्यांना आडकाठी करायचं काहीच कारण नव्हतं. त्या म्हणाल्या, जा बरं, आणि माघारी केव्हा येणार? लगेच. पार्वतीबाईंनी मान डोलावली. आईची संमती मिळताच पांडुरंग शास्त्रींना समाधान वाटलं. दुसऱ्या दिवशी पहाटेच ते रोह्याला रवाना झाले. रोह्याला जाऊन ते काय करणार होते हे त्यांच्याशिवाय कुणालाही माहीत नव्हतं. सकाळचे अकरा वाजून गेले होते. रोह्यामध्ये असलेल्या आठवल्यांच्या घरातला झोपाळा झुलत होता. घरापुढच्या ओसरीवर लावलेल्या त्या झोपाळ्यावर पांडुरंग शास्त्री बसले होते. शेजारी त्यांचे एकेकाळचे सहाध्यायी शंकरराव पाध्ये बसले होते. झोपाळा हळूहळू झुलत होता. त्याबरोबर जुन्या आठवणीही दोघांच्या मनात हेलकावत होत्या. या झोकदार आठवणीसुद्धा दोघांना सुखावून जात होत्या. आठवणी सुखाच्या असोत वा दुःखाच्या, प्रत्यक्षात घडलेल्या सुखदुःखाच्या प्रसंगाचं जेव्हा निर्माल्य होतं तेव्हाच त्यांची गोडी वाटू लागते. ते निर्माल्य देखील एक प्रकारचा पवित्र सुवास देऊन जातं. आता झोपाळ्यावर झुलत असताना ते दोघे तशाच निर्माल्याचा पवित्र सुगंध अनुभवत होते. आठवणी काढताना पांडुरंग शास्त्री म्हणत होते, पाध्ये, आमचे अण्णा म्हणजे खरोखर सत्पुरुष. माझ्या लहानपणी खऱ्या अर्थानं त्यांनी माझ्यावर संस्कार केले, मला घडवलं. मी त्यावेळी फार लहान होतो म्हणा, पण सतत काहीतरी करण्याची त्यांची तळमळ त्याही वयात मला प्रतीत होत असे. अण्णांनी खरोखरच त्यांच्या आजोबांप्रमाणे तेजस्विता जपली होती. तात्यांनी तोच वारसा पुढे चालवला. पण शास्त्रीजी, तुमची आजींवर अधिक माया होती ना? तशी दोघांवरही माया होती, पण त्यामध्ये थोडा फरक होता. मी अडीच वर्षांचा असेन त्यावेळी अण्णांनी माझ्या अंगावर खादी चढवली. आज तागायत ती तशीच आहे, पुढेही तशीच राहणार आहे हं. त्यांनी जे सद्विचार धन मला लहानपणी दिलं ते निरंतरच माझ्या मनाला चिकटलं. संस्कृत शिकवताना ते नेहमी म्हणायचे, तुला मी संस्कृत शिकवतो ते पुराणं सांगण्यासाठी नव्हे. रोज रात्री अण्णा या समोरच्या अंगणात ज्ञानेश्वरीवर प्रवचन करायचे. तेव्हा मला वाटायचं की आपणही पुढे अण्णांसारखं प्रवचन करायला शिकलं पाहिजे. अण्णांचा सतत माझ्या डोळ्यांसमोर आदर्श होता. त्यातून प्रेम निर्माण झालं होतं. पण आजीवरची माया निराळी होती. आजी मला आईच्या ठिकाणी वाटायची. तिनं कधी मला संस्कृतचे धडे दिले नाहीत किंवा कुठला विषय शिकवला नाही, तरीही ती मला सर्वज्ञ वाटायची. या संदर्भातला एक गमतीदार किस्सा तुला सांगतो. किस्सा म्हटल्यावर शंकरराव पाध्ये आणखी सावरून बसले. पांडुरंग शास्त्रींनी तो प्रसंग जसाच्या तसा सांगितला. पांडुरंग शास्त्री तेव्हा पाच सहा वर्षांचे असतील. तेव्हा घरात एकदा काही सुतारकाम चाललं होतं. घरापुढच्या अंगणात सुतार मंडळी लाकूड कापत बसली होती. त्यांची जेवणाची सुट्टी झाली तेव्हा अर्धवट कापलेल्या लाकडात त्यांनी पाचर टाकलं. करवत तशीच ठेवली. बाकीची हत्यारं अंगणात एका बाजूला ठेवून ते जाऊ लागले. तेव्हा पांडुरंगानं त्यांना अडवून विचारलं, ही पाचर का लावली? अरे म्हणजे कापलेल्या ठिकाणी पोकळी राहते, पुन्हा वरपासून करवत चालवावी लागत नाही बाळा, समजलं? पांडुरंग चटकन म्हणाला, थांबा, आजीला हे विचारून येतो, मग तुम्ही जा. ते सुतार जागीच थबकले आणि पांडुरंगाकडे कौतुकानं बघत राहिले. एका क्षणात पांडुरंग घरात जाऊन पुन्हा बाहेर पळत आला आणि म्हणाला, आजी हो म्हणाली. तो प्रसंग ऐकून शंकरराव पाध्ये हसत सुटले. तेवढ्यात बाजूच्या फाटकाचा आवाज झाला. दोघांनीही चमकून तिकडं बघितलं. शंकरराव पाध्ये चटकन आपल्या जागेवरून उठले आणि म्हणाले, शास्त्रीजी, बाळासाहेब मेहेंदळे आलेत. pandhurang shastri झोपाळ्यावरून उठले. त्यांना सामोरं जाऊन म्हणाले, या या बाळासाहेब, आपण आज कसं येणं केलं? बाळासाहेब हसून म्हणाले, तुम्हीच यायला लावलं.
अहो, निरोप धाडला असता तर मी सुद्धा आलो असतो की. झोपाळ्यावर स्थानापन्न होत बाळासाहेब म्हणाले, आम्ही काय कुणाकडे जाऊ नये की काय? अवश्य, माझ्या घराचे दरवाजे सर्वांसाठी खुले असतात. कुणीही केव्हाही यावं. पण आपण, मी कुणाकडे जात नाही असंच ना. अहो, इतरांचं ठीक आहे, तुम्ही तसे नाही म्हणून तर आलो. आपणहून कुणाकडे जाण्याची मेहेंदळ्यांची प्रथा नव्हती. बाळासाहेब मेहेंदळे हे आता रोह्याचे खोत होते. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.